नाशिक इथं दोन हजार सव्वीस सत्तावीसला होणाऱ्या कुंभमेळ्यात लाखो लोक येणार आहेत, त्यासाठी सर्व पायाभूत सुविधा निर्माण केल्या जात आहेत, अशी माहिती राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली. कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या लोकांना सर्वोत्तम व्यवस्था कशी पुरवायची याबद्दल तरुणांना शिक्षित करत असून नाशिकच्या मुलांना प्राधान्य दिल्याचं त्यांनी सांगितलं.
ते जे विद्यार्थी आहे ते ते कुंभ मेळ्यासाठी जे लोक तिथे येणार आहे ते कशासाठी येतात, तो ते दर्शन करण्यासाठी येतात, ते आपले ते पूजा अर्चना करण्यासाठी येतात. तर त्यामध्ये त्यांना मंत्र जाप आपण शिकवणार नाही आहे, पण जे ज्यांनी जे काही करायचं त्यामध्ये सहाय्यक म्हणून ते मदत करतील ना. हा एक सर्टिफाईड कोर्स आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा, तो सर्वांना त्याचा लाभ मिळेल. तो नाशिक जिल्ह्याचे मुला मुली त्यामध्ये सर्वांना रजिस्ट्रेशन केलेलं आहे.